छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन मद्यधुंद तरुणींचा धिंगाणा पाहायला मिळालाय. संभाजीनगरच्या वाळूजमधील महावीर चौकात घटना घडली आहे. आम्ही डॉनच्या बहिणी, पोलीस आम्हाला पकडू शकत नाहीत असं म्हटलंय. भर रस्त्यामध्ये धिंगाणा घालत तरुणींनी अशी ही दमदाटी सुद्धा केली आहे.
ले रहा बरोबर.
प्रतिनिधी सचिन झिरे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण ही दृश्य बघतो आहोत. संभाजीनगरमध्ये या दोन मद्यधुंद तरुणींचा राडा बघायला मिळालेला आहे. नेमकं काय घडलंय?
उधर में देखो तुम.
माधुरी, हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. कालच आपण पाहिली छत्रपती संभाजीनगरची घटना की तीन मदधुंद महिलांनी रस्ता अडवला होता. त्यानंतर आता पुन्हा हा प्रकार समोर आलेला आहे. या दोन तरुणी आहेत, हे छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास या मदधुंद होऊन तरुणी रस्त्यावर धिंगाणा घालत होत्या. त्यांना काही नागरिकांनी अडवण्याचा देखील प्रयत्न केला, त्यांना समजूत घालण्याची प्रयत्न केली, मात्र त्या समजण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हत्या. मी डॉनची बहीण आहे, आम्ही हाफ मर्डर करते, फुल मर्डर करते, अशा पद्धतीच्या धमक्या त्या नागरिकांना देत होती आणि त्यांचा जो धिंगाणा बराच वेळ या सर्व परिसरामध्ये सुरू होता. त्यानंतर त्यांना अनेक वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, मात्र ते काही समजण्याच्या मनस्थितीत नव्हते. रस्त्याने जाणाऱ्या काही लोकांनी हा व्हिडिओ काढलेला आहे आणि यानंतर आता हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. अशा पद्धतीच्या घटना आता छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील वारंवार घडत असल्याने कुठेतरी महिला पोलिसांची आता रात्रगस्त करावी लागणार अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. माधुरी.
सचिन, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून, त्यांना वाटतं असं पेल आणि आम्ही टेन्शनमुळे पेल.
दादा, फोटो नका काढू, आमचा पण काढा. काही प्रॉब्लेम नाही.
हा, आम्ही लोकांनी डॉनच्या पोरी डायरेक्ट काय.
कशाला काढावा आम्ही त्या गाडीचा
ये बघ,
हा, कोणता पण पोलिसांना आम्हाला काही पकडू शकत नाही, कारण की मी टेन्शनमुळे पेली फक्त आज.
रेकॉर्डिंग पण चालू आहे. पल्ले म्हणलं तिला प्रॉब्लेम आहे, तिचं तिचं टेन्शन.
हा, तुम्हाला कोणी समजत नाही. मी माझा भाऊ इथला डॉन डायरेक्ट काय हा मर्डर करतो, डायरेक्ट फुल मर्डर करतो तो.
एक मिनिट मागा हो.
मला कोणताच पोलीस पकडू शकत नाही. मी कोणत्या गाडीला आडवं गेलो तो मला पकडू शकत नाही. गाडीवाल्याला पकडू शकतो, जो पण माझ्यासोबत जो साथ देऊ शकतो त्याला पकडू शकतो. मी लय मोठा फॅमिली तू जाऊ शकतो चालली नसन जायचं तर मग मी चप्पल काढून जायचं.
बरं चला, चप्पल नको काढू तुझी बहिणी.
त्यांना माहित नाही आपण एक कोण म्हणून त्यांना.